जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे आदिवासी गौरव दिवस मोठ्या उत्साहाने साजरा. सालाबादप्रमाणे अक्कलकुवा तालुक्यातील विविध आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीने आदिवासी गौरव दिवस साजरा करण्यात आला. अक्कलकुवा शहरातील शेगजी पार्क येथील वीर एकलव्य पुतळ्याचे विविवत पारंपरिक पूजन विधानपरिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे खगेश पाडवी, किसन महाराज, पृथ्वीसिंह पाडवी, कान्हा नाईक तसेच उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते संपन्न झाला. तदनंतर महाकाली माता मंदिर परिसरात धरती मातेचे पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, प्रताप वसावे, तुकाराम वळवी, पंचायत समिती माजी उपसभापती विजय पाडवी, सोरापाडा ग्रामपंचायत सरपंच अंजू पाडवी, अक्कलकुवा सरपंच उषा बोहरा, विनोद वळवी, पंचायत समिती सदस्य जेका पाडवी आदीसह समाज बांधव उपस्थित होते. यानंतर महाकाली मंदिरापासून अक्कलकुवा शहरात परदेशी गल्ली, झेंडा चौक, तळोदा नाका पोलीस स्टेशन या मार्गाने पारंपरिक ढोलवाद्य वाजवत पावा तसेच डीजेच्या तालावर नाचत मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत विधानपरिषदेचे आमदार आमश्या पाडवी, खगेश पाडवी, दरबारसिंग पाडवी, प्रताप वसावे, विजय पाडवी, जे डी पाडवी, किसन महाराज, शेतकरी सहकारी संघ चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, अन्ना नाईक, जगदीश पाडवी, यशवंत नाईक, फतेसिंग वसावे, काथा वसावे, सरपंच आनंद वसावे, रमेश नाईक, अक्कलकुवा ग्रामपंचायत सरपंच उषा बोरा, कोयली विहीर सरपंच जवराबाई पाडवी, माजी शेतकरी सहकारी संघ चेअरमन रेखाबाई पाडवी, सुनीता पाडवी, सरपंच ललित वळवी, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, सुनीता, ललिता, सौ रेखाताई पाडवी, छाया वळवी, पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सुधीर पाडवी, सरपंच अश्विन तडवी, विकी पाडवी, किरण नाईक, विनोद वळवी, राजेंद्र वसावे, आनंद वसावे, तापसिंग वसावे, तुकाराम वळवीसह माजी उपसरपंच ललित कुमार जाट, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप सोनार, बापू महिरे, कृष्णा साळवे, रवींद्र चौधरी, किरण चौधरी, राजेंद्र लोहार, रामदास साळवे, अनिल जावारे, रवींद्र चगदेल, रोहित चौधरी, गोलू चगदेल, राजू तडवी, उपसरपंच इमरान मकरानी, नासिर बलोच, फारुख बलोच, साकिब पठाण, हुजैफा बलोच, इमरान पठाण, निदान सिकलीकरसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आदिवासी महिला व पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा करून विविध अलंकार परिधान केल्यामुळे मिरवणुकीत एक वेगळेच आकर्षण दिसून आले. यानंतर महाकाली माता सभामंडपात विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून विविध ठराव पारित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जेडी पाडवी यांनी केले. सूत्रसंचलन कान्हा नाईक तर आभार दिलवर पाडवी यांनी मानले. सदर यावेळी कायदा व सुव्यवस्थाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आले होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.